विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर ॲडव्होकेट दामोदर कोंडे व ॲडव्होकेट वर्षा कोंडे यांच्या नवीन लॉ कार्यालयाचं उद्घाटन डॉक्टर सचिन भालेराव आणि डॉक्टर सुचित्रा भालेराव यांच्या हस्ते, तर व्यवसाय मार्गदर्शक एस एस सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. या प्रसंगी डीएम कोंडे यांची सौभाग्यवती व राष्ट्रवादी पुणे शहर सचिव शुभांगी कोंडे यांनी मान्यवरांचं स्वागत करत त्यांचं औक्षण केलं. धनंजय शिंदे, ॲडव्होकेट रमेश मोहिते पाटील, प्रशांत जगताप, विनायक रायकर, डिंपल इंगळे, सोनाली चौगुले, भारती बेलदरे, सुरेखाताई सांधे, सुरेखाताई मांधे, सुषमा तांबे, छाया सूर्यवंशी, प्रमोद गोळे, सदानंद बासुडकर, अजय पुजारी, सुनीता देशमुख, सुवर्णा माने यांच्यासह अनेक मित्र परिवार आणि नातेवाईक तसेच हितचिंतक उपस्थित होते.
गणपती.
विधी कायदा क्षेत्रात गेल्या वीस वर्षांपासून सराव करत असलेले ॲडव्होकेट दामोदर कोंडे यांचे ग्रामीण भागात दोन कार्यालय लोकांच्या सेवेत कार्यरत असून आता पुणे शहर भागातील नागरिकांसाठी हे नवीन ऑफिस कात्रज कोंढवा रोडवरील गोकुळ नगर परिसरात चालू केलंय. उपस्थित सर्वांनीच त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कामाचं कौतुक केलं.
नमस्ते, मी ॲडव्होकेट डी एम कोंडे. गेली बी बावीस वर्षापासून मी वकिली व्यवसाय करतो. मी माझा वकिली व्यवसाय पुणे, भोर, सासवड, बेला, सातारा या कोर्टामध्ये जाऊन सुद्धा क- करतो. माझं नसरापूरला ऑफिस आहे, ऑलरेडी आहे. मी भोरला सुद्धा माझं ऑफिस आहे आणि मी अ, को- या व्यवसायामध्ये दिवाणी स्वरूपाची, फौजदारी स्वरूपाची, इव्हन महसुली कोर्टातली सुद्धा सर्व कामं मी करत बघत असतो. अगदी कलेक्टर, कमिशनर त्या तोपर्यंतची मी कामं बघत असतो. आणि इथून पुढे सुद्धा मी या व्यवसायामध्ये अ, या अ, या ऑफिसमधून वकिली क्षेत्रामध्ये लोकांना न्याय मिळवून देण्याचं किंवा त्यांना सेवा देण्याचं मी काम माझं अविरत पूर्ण क- पुढे चालू ठेवणार आहे. आणि अ, मी खास पुणे येथील लोकांसाठी अ, ही सेवा देण्यासाठी हे मी नवीन ऑफिस इथं ओपन केलेले आहे. तरी अ, सर्व कुणी काही गरजू लोक असतील त्यांनी माझ्याकडून माझ्याकडून अ, योग्य तो सल्ला घेऊन त्यांची काय कोर्टातली कामं असतील ती करून घ्यावीत. मी त्यांना अगदी माझ्या परीने अ, त्यांना चांगल्यातला चांगला न्याय देण्याचा मी प्रयत्न करीन आणि माझं इथून पुढचं मी वकिली व्यवसाय चालू ठेवेन. माझं office Gokulnagar road, Katraj Kondhwa road, Gokulnagar, S S phase number two, hotel Ekadashi शेजारी इथं माझं ऑफिस आहे. तर तर त्या ऑफिसमध्ये अ, आपण अ, सकाळी संध्याकाळी येऊन माझ्याकडून आपल्याला जो योग्य तो सल्ला पाहिजे किंवा योग्य ती कोर्टातली कामं असतील तुमची किंवा अगदी खरेदी खतांची, कन्व्हिन्सिंगची जी काही असतील कामं ती माझ्याकडून तुम्ही अ, व्यवस्थितपणे पा- पार पा- करून घेताल आणि मी ती सर्व कामे व्यवस्थितपणे पार पाडील याचा मला भरोसा आहे.
नमस्कार, मी शुभांगी कोंडे. मी पुणे शहर राष्ट्रवादी सचिव आहे. मी दादांच्या सोबत काम करतो. आम्ही महिलांसाठी आमचं काम खूप अ, छान चालू आहे आणि फक्त आणि फक्त महिलांसाठीच आम्ही काम करतो. आज गोकुळनगर, कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर येथे आमचं ऑफिस, माझ्या मिस्टरांचं ॲडव्होकेट आणि मुलीचं ॲडव्होकेट ऑफिस आमचं आज इथे उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनाच्यासाठी आम्ही doctor Sucheta Bhalerao, doctor Sachin Bhalerao, doctor Shri Sawant sir यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे. तर हे ऑफिस म्हणजे सगळ्यांसाठी आपण सगळ्या सेवा देणार आहोत. म्हणजे तुमचे फॅमिली मॅटर असू देत, खरेदी खतं असू देत, जाहीर नोटीस असू देत, म्हणजे लिगली जे जे कामं आहेत आणि त्यासोबतच रिअल इस्टेटमध्ये लिटिगेशनचे जमिनीचे कामं सुद्धा माझे मिस्टर करणार आहेत. त्याच्याबरोबरच मी माझ्या कामाबद्दल थोडंसं सांगणार आहे. आम्ही इथून महिलांसाठी जे काम करणार, ज्या आमच्या भागाच्या महिलांसाठी समस्या ज्या आहेत महिलांच्या, त्याच्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. म्हणजे त्यांनी माझ्याकडे अ, कधीही त्यांच्या समस्या घेऊन याव्यात, आम्ही त्यांच्यासाठी कायम त्यांच्या सोबत आहोत. आणि अ, आज ज्यांनी ज्यांनी इथे सगळ्यांनी म्हणजे हजेरी लावली, सगळे माझे मार्गदर्शक, माझे सगळे नातेवाईक, त्यांचे सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार.
नमस्ते, मी doctor Sachin Bhalerao, director Bliss hospital आणि मोरे हॉस्पिटल. आज दामोदर कोंडे यांच्या कात्रज कोंढवा मधील ऑफिसचं उद्घाटन होत आहे. ते व्यवसायाने वकील आहेत आणि गेली बावीस वर्ष ते व्यवसाय करतात. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या मुलीला सुद्धा इथे आणलेलं आहे. एक अ, परवाच एक कन्या दिन म्हणून साजरा झाला, तो वडिलांनी मुलीला एक छानसं गिफ्ट दिलेलं आहे आणि दोघेही आता इथे प्रॅक्टिस करणार आहेत. त्यांचं ऑलरेडी नसरापूर आणि भोरमध्ये ऑफिसेस आहेत आणि त्यांनी आता कात्रज कोंढवा रोड येथे पुणेकरांसाठी सेवा देण्यासाठी ते आता यशस्वी फेज टू गोकुळनगर कोंढवा रोड येथे ते आता प्रॅक्टिस करत आहे. मी त्यांना पुढील भविष्यातील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी डॉक्टर सुचेता सचिन भालेराव. आज माझ्या भैरवी सोशल फाउंडेशन आज ह्या फर्मला जिथे डी एम कोंडे सर आणि वर्षा कोंडे आज ॲडव्होकेट म्हणून जे आज नवीन ऑफिस सुरू केलेलं आहे आणि हे पुण्यातली पहिली ब्रँच आहे, इथे शुभेच्छा देत आहे. आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर त्यांच्या नवीन ऑफिस ओपनिंग झालेलं आहे आणि आमच्याकडून सदैव शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप शुभेच्छा.
मी एस एस सावंत, व्यावसायिक मार्गदर्शक. आज या ठिकाणी अं, आमचे सहकारी माननीय ॲडव्होकेट दामोदर कोंडे साहेब, त्यांची मुलगी वर्षा कोंडे अं, मॅडम, तसंच त्यांच्या सुपत्नी शुभांगी कोंडे या कुटुंबाला मी आज या त्यांनी जे काही ऑफिस चालू केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अं, त्यांचं अभिनंदन करतो. आणि अं, सरांचा अनुभव बोलायचा असेल, म्हणायचं म्हटलं तर त्यांचे बावीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम आहे आणि त्यांच्या ह्या नवीन ऑफिससाठी आणि त्यांच्या व- पुढील वाटचालीसाठी, वकील व्यवसायासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.